येता जाता दिसते ती, काही राहिना, क्यूट क्यूट दिसते ती, मन पास नसताना भास ती.
Once more! Once more! Once more!
येता जाता दिसते ती, काही राहिना, क्यूट क्यूट दिसते ती, मन पास नसताना भास ती.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त.
भान काही राहिना, क्यूट क्यूट दिसते ती, मनमध्ये रुजते ती असं.
या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ पण बनवला आहे, तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आले तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम trending reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला लागणारं अलाइट मोशनचा QR code आहे तो या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा आणि QR code दिसल्यास लगेचच स्क्रीनशॉट काढून घ्या. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलवरून अलाइट मोशन ॲप डाउनलोड करायचे. त्यानंतर ओपन करून, सॉरी, त्याआधी आपल्याला डाउनलोड केल्यानंतर ना इथे गुगल लेन्समध्ये यायचं, जो स्क्रीनशॉट काढलेला हो हा आता तुम्ही QR code screenshot काढून घ्या. स्क्रीनशॉट काढून घेतल्यानंतर ना आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करायचे. त्यानंतर ना QR कोडला सिलेक्ट करून घ्यायचे. त्या QR कोडला सिलेक्ट केल्यानंतर ना त्या QR कोडवर एक लिंक येईल. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर ना आपला जो बीटमार्क आहे ना तो इम्पोर्ट होऊन जाईल आपल्या अलाइट मशीनमध्ये. तर अलाइट मशीनमध्ये आल्यानंतर ना आपला बीटमार्क ओपन करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपला बीटमार्क आहे, बघू शकता मित्रांनो, एकदम सोपी पद्धत आहे. मी तुम्हाला सगळं ॲड करून दिलेलं आहे, फक्त तुमचा फोटो रिप्लेस करायला लावणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे खालची जी फोटोची लेअर दिसते ना, या फोटोची लेअरवरती क्लिक करून कलर अँड फिलमध्ये जाऊन इथे नंबरवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला दुसरा कोणताही एक इमेज ॲड करायचे. तर बघू शकता मित्रांनो, ॲड होऊन जाईल. तर पुढे देखील अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो, झालेला आहे. तर झाल्यानंतर ना अशा प्रकारे आता इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला व्हिडिओ जो तो हा व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.